सर्व मुलींनी तरण्या ताट्या आज मथुरेच्या बाजार निघाले आहेत. सर्व मुली तरुण आहेत, त्याच्यात म्हातारी फार हुशार आहे, शानी आणि मुरब्बी आहे. तिला सर्व काही माहिती असेल, तिला थांबवली पाहिजे. ए मावशी, थांबा का? ए
ए चला, कुणाला ऐकू नका, चला.
ए थांबा.
अगं माल पुकारत होती. रबडी घ्या, रबडी घ्या, रबडी घ्या.
हा? काय घ्या?
कापडी घ्या, कापडी घ्या.
ए ए ए गाबडी घेऊन जालीस का? काय गाबडी म्हणते, रबडी म्हणते? थांबा, ए थांबा, ए थांबा का, ए थांबा, ए थांबा म्हणतो तुम्हाला रे.
ए, ताक घ्या. शिरा घ्या, शिरा घ्या, शिरा घ्या.
हा? काय?
खिरा घ्या, खिरा घ्या.
ए, कुठं कुठं शिरा घ्या, कुठं शिरा घ्या, कुठले कुठले काय म्हणते, काय म्हणते, काय म्हणते काय? ए थांबा, ए ए थांबा काय, थांबा म्हणलो.
ए, काय झालं तुला? काय झालं तुझं?
काय झालं आता? पालखी नाही, काय नाही, झोपी गेली.
आता मी पालखी पुढे नाचायला लागली का?
अगं मग घरात चांगली आल्या, तिथं आल्यावर वरातीतलं घोडं नाचलं, नाचायला लागलीस. काय झालं ग?
लाज कळाय का काय?
काय झालं?
हा?
काय झालं?
बोलत नाही म्हणून लई फाजीलपणा लावलास तू.
थांब, झालं काय मला सांग.
काय झालं मला विचारते?
मला सांग.
काय नाच चालवलास तू?
काय नाच चालवला?
हा?
तुला बघून मी तशी करायला लागली.
अगं माझ्याकडे काय बघतीस?
मग काय झालं?
इकडे बघ ना. अगं बघ.
हा कराडचा जानू डोंगर आहे का काही?
तुझी का ओळख पाळख?
तू कधी त्याला बघितलंस का? म्हणजे तुझा काय संबंध आहे का तिथं?
अशाच ग मिशा, असाच फटका आहे त्याचा.
हा.
तुझी का ओळख पाळख आहे का?
नाही ग.
देणं घेणं, बसणं उठणं, कवा त्यातल्या त्यात हो चहा पाणी काहीच नाही.
नाही तर. काय नाही. काहीच नाही तर. अगं काहीच नाही.
आणि उगच्या उधरले.
उच्च धरलंय का?
अरे ए मेल्या पुतीच्या,
अगं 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 अगं, गड्याची शिवाय द्यायला लागलीस.
ही शिवी गड्याच झाली काय?
तर नाही का?
ही गड्यावर पडायची सवय लागल्यामुळे असं झालं.
आता ही जरा सवय जरा मोडत मोडत कमी कर.
नाही ग, वाढायला लागली.
अगं कमी कर.
नाही कमी होईना, बघितलं लय प्रयत्न करून. तू इकडे काय खाऊन्या
काय म्हणतेस?
काय म्हणतेस?
हा,
वाढ बोलून ही चांगलं केलेस का?
काय केलं?
पोरीचा पदर धरला, जी खोड केले तुला बरी दिसत नाही.
धरणार सोडणार नाही.
धरणार का? मला त्याच्याबद्दल काय म्हणायचं नाही, पण जागा चुकीची धरली आहेस.
म्हातारे, म्हणजे तरण्या ताट्या स्त्रीला पुरुषांना धरायची जागा चुकली म्हणायचं.
हा चुकल्याच रे पुंडकुलिया, ही जागा चुकली आहे.
बुंडुकल्या. अगं मिशाकडे तरी बघ.
होय की, होय की बाबा, आहे का मिशा बघ.
ए तुझ्या आईची ना तुझ्या मिशावर पडतीस का काय माझ?
नाही नाही बघितलं त्या मिशा, पण ही जागा चुकी.
हा
अरे तुला माहित नाही तर मला तरी विचारायचं.
म्हातारे, पुरुषानं स्त्रीच्या जातीला कुठं धरायची ती जागा तू दाखव, ती जागा मी धरणार.
हा हा आता कसं शहाणीवाने बोललास बघ बरं.
हा बोल.
आता तिचा धरलायस का नाही?
हो.
सोड तिचा, सोड.
सोडायचा?
ए इकडे पोरींच्या बरोबर तू पुढे जा.
हा सोडला.
हे ना मला 4 वाजूस तर धरू दे, 4 वाजूस तर धरू दे.
हा?
ह्याच्याकडे हे आहे मी आहे का असेल ती बघती.
अगं जीवाला सांभाळ, नाहीतर तू काय तर करेल तुला.
काय ह्याच्यापासून धोका आहे काय मला?
हा तर नाही का?
मी हाळी दिली की तुम्ही गोळा होऊन यामध्ये झालं.
अगं तसं नाही, तुला काय झालं मग आम्ही येऊन त्याचं काय उपयोग आहे?
हा तुम्ही नका काय ते करू का, मी हा ह्याला हे माझ्या पुढे कुठे जातो. बलात्कारात अशी नाही काय?
तू कवा धरायला लावायची आहे?
हा मग थांब की तू टपच धरलाय मांजरान धरल्यावानी.
हा सांग कुठं धरायचे?
तुला धरायचं आहे ना, धरणारच का?
हो हो हो.
येऊ आत इकडे.
यो यो.
हा, ये, ये.
हा.
हा, ही धर. धर, धर.
अगं हे काय कसला बुचका माझ्या हातात दिलाय तो? बुचका कुठनं काढला काय?
काय झालं?
होय का हे?
चुंबळच्या चुंबळ ग उपासली.
चुंबळची चुंबळ तुझ्या आईची नालायक तुझ्या. काय ग हे?
धर.
कशाला धर, कशाला धर? हातात हातात तिथं आलं ती.
तुला इतका गच्च्यात हात घालाय सांगितलं होता कोणी?
तुझ्या आईची नालायक तुझ्या काय बी धरावतेत, कुठं धरावतेत मला तू?
कुठं धरायला होता मी? तरण्या त्याच्या पोरी पदर धरलायस, मला सांग आता तो इथं केलेस चांगले केलेस का?
काय केलं?
त्या तरण्या ताट्या पोरीचा पदर धरलास, तिची जागा धावताना तो नाही तिथं हात घातलास.
बर.
तू नेमका कोण आहेस का आमची वाट अडवणार असा तू कोण? तुझी आम्हाला माती सांग.
माती.
नाही माहिती सांग.
शवास.
तू का बाबा आम्हाला अडवलंस?
म्हातारे,
हा
मी माझी माहिती सांगतो, परंतु तुमचा राजा कोण?
हा. हा, आमचा राजा आमचा नवरा.
तुमचा राजा कोण? नवरा?
मग काय? हा, मग कुणा राजा म्हणू आम्ही?
नवरा.
आमचा नवराच राजा.
राजा होय.
तुमच्या डोक्यावरती काय आहे?
कॅस.
केस. केसावरती काय आहे?
चुंबळ.
चुंबळीवरती काय आहे?
माठ आहे.
माठ कशाचे आहे?
दह्या दुधाचे आहे.
दह्या दुधाचे आहे, तुपाचे आहे.
तूप आहे.
बरं, हे निघालात तुम्ही घेऊन कुठं?
मुताईच्या बाजारला. हं?
अगं मथुरेला.
हा, मथुरीच्या बाजारला.
साडी भिजवीन.
कशाने हो?
मुताच्या बाजार निघालीस?
आता काल वाळल्या तर भिजवतोस.
म्हातारे, मथुरेचा राजा कोण आहे?
हा? हा, असं मला माणूस केलं 10 वेळा विचार. मथुरीचा राजा चहावाला. अगं मला कोण चहा पाजल ते राजा.
नालायक. मथुरेचा राजा चहावाला म्हणतो.
मला कोण चहा पाजल ते मथुरीचा राजा. तर हा, नंद राजा आहे मग.
अगं नंदराजा. नंदराजा.
हा, नंद राजा, नंद.
बरं ठीक आहे.
हा.
मथुरेचा राजा कंस.
कंस?
हा.
बर, हा.
आणि कंस आणि माझं फार मोठं वैर आहे.
हा. कंसाचं तुझं?
हा.
मग तुमचं भांडण तुमचं तुम्ही मिटवा की आम्हाला त्याचं काय घेणं?
आणि ऐकून घे.
हा?
आणि कंसाचा मामा कोण?
कंसाचा मामा?
हा, तो माझा प्रिय भक्त, तो माझा प्रिय भक्त, माझ्यावरून जीव वाहून टाकणारा तो माझा भक्त.
कंसाचा
ते कंसाला कळलं नाही, ते त्याच्या मामाला कळलं. म्हातारे, हे दुर्दैव आहे. म्हातारे, मथुरेचा राजा कंस आणि कंसाचा मामा अक्रूर.
काय सांगावं इकडे का? अक्रोड?
अक्रूर.
हा, मी अक्रोड म्हणते.
तुझ्या नालायक, तुझ्या मी काहीतरी वाकडं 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 बोलतोया.
आता अक्रोड खायचं बी असते त्याला. आहे का बघ आता, वाकडा आहे का ते? वाकडा आहे का?
अगं ते खायचं झालं.
अक्रोड नव काय? हा हा
म्हातारे, आणि कंसाचं माझं वैर असताना तुम्ही त्या ठिकाणी घेऊन दही दूध तूप लोणी घेऊन जाता. मग मला तुम्ही सांगा, तुमचा आवडता देव कोणता आहे?
हा. हे बघ बाबा, कोण का देवा आमचा असं ना, तुला काय करायचंय? नुसतं बोकाड सोड म्हटलं की सोड की रे, कोणावर उडतंय काय विचारतो यास? मला सांग, तुला काय दही पाहिजे?
नको.
दूध पाहिजे?
नको.
तिथे ताक पितोस? पिऊ दे की मरू दे. नको. अरे मग माझी फपई तरी खा.
तुझ्या आईची नालायक, तुझी फपाई का शरीर आहे का? नेऊन तिकडे पाण्यात टाकी.
अरे येड्या, त्याने पिसे लई चांगलं ठेवतोय, खाऊन बघ.
बस, पिशी सांगू नकोस तुला मी.
मग हा, तू कोण आहेस?
मी म्हातारे काय सांगतो? मग मला तुम्ही सांगा, तुमचा देव आवडता कोणता?
आमचा देव आवडता हा कपिल देव.
कपिल देव?
मग
अगं कृष्ण.
हा, कृष्ण कृष्ण.
शबास म्हातारे.
हा
मग तुमचा तो कृष्ण जगावा की मरावा?
नाही नाही, जगावा जगावा असं नाही.
जागावा की असं
म्हातारे,
हे बघ, वैरी असा पण त्याच्या घरात तो सुखी असा.
म्हातारे, तुमचा वैरी नाही तो, तुमचा आवडता देव, तुमच्या जीवातला जीव कृष्ण जर जिवंत राहायचा असेल तर तुमचं दही दूध तूप लोणी इथं आणा आणि माझ्या इकडे वता.
हा? तर? होय होय. आणि घरात जाऊन माती खावा म्हणावं.
का?
इथं वतून त्याचं नासाडे करून एकू काय घरात खायचं काय?
अगं त्याचे पैसे
हा
एकदम जर पैसे मिळत असलं तर कशा पाहिजे देऊयाच की.
हा. अगं येडी झाल्यास का काय? हे पूजा करून आल्यावर दिसायला लागलाय आणि पैसे द्यायचा आहे आपल्याला.
आधी ठराव कर, आधी ठराव कर.
हा, अगं गडाचा डवरी बी असलाच होता, तुला माहित असलाच होता.
तुझ्या आईची नालायक, तुझ्या माझी स्तुती करतेस का मला मातीत घालतीयस?
इथं सगळंच वतून मग आम्ही खायाच काय?
अगं पैसे त्याबद्दल मी देतोय.
हा मग वतो की मग मग काय आहे?
हा, म्हणजे तुला ठराव कर.
याच्या पाठीमागचा तुला उद्देश सांगतो.
हा ते सांगा शिवाय.
कृष्ण मरावा म्हणून कंसानं यज्ञ मांडलाय.
हा
त्याचे यज्ञ 101 यज्ञ झाला की कृष्णाचा मृत्यू आहे. आणि तुम्ही जर दही दूध तूप लोणी जर तुम्ही तिथं नेऊन घातलं तर त्याचा यज्ञ पुरा होईल आणि कृष्णाचा मृत्यू होईल.
अगं बाय, आपला देव हाक नाक मरून जाईल.
मग म्हातारे, तो यज्ञ खंडित करण्यासाठी मी तुम्हाला अडवलंय.
खरंच आहे. हा हा बरं राहू दे, आम्ही जात नाही, पण कळवळीने तू जे सांगायला लागली ते कृष्णाचा तो कोण, हे महत्वाचं आहे ना.
जाऊ नका तुम्ही त्या ठिकाणी. वा म्हातारे, कृष्णाचा कोण?
हा हा
अंधार असेल त्या ठिकाणी काय असतं का
आता अंधारात येणं काय काढलं का अंगावर? नावा नावा नाव हे अंगावर काटा यायचंच बोलायला लागलं.
तुला एवढं दुःख का वाटलं?
पण अंधार असतो त्या ठिकाणी काय काटा असतात म्हण, बिंडकुळे असतात, त्या साप असतात, आणि काय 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 दुसरं काय असतं? मग काय आता सांगा, हा नाही का बाहेर?
अरे सांगा.
म्हातारे?
हा
जिथं अंधार असतो त्या ठिकाणी अज्ञान असतं,
हा अज्ञान असतं, बरोबर आहे, बरोबर आहे,
आणि ज्या ठिकाणी अज्ञान असतं त्या ठिकाणी माणसाची बुद्धी चालत नाही की माणसाचा संसार चालत नाही म्हातारे.
खरं आहे ना?
आणि त्या अंधारातील प्रकाशाचा किरण असतो तो मी आहे. हत्तीच्या सोंडेतील श्रीकृष्ण तो मी आहे. सूर्याच्या किरणातील कण तो श्रीकृष्ण मी आहे. आणि गरुडच्या झेपेतील अंतर तो कृष्ण मी आहे.
कृष्ण आहे तुम्ही?
हो हो.
अगं आधीच आजारी आहे ते, मरल ती. आजारी आहे माणूस तो.
आजारी आणि याला कृष्ण व्हायची तलब झाली, उचलला फोडाचा गाठीने याला.
हा.
ही कृष्णाचं तोंड आहे काय भोगल तोंडिया?
अगं काय झालं काय?
आता हे कृष्ण नाही पटका आणला लोकांचा, जॉकेट कुणाचं घातलंय, तीन बटणी शर्ट आणला, धोतार उचललंच कुणाचं.
काय झालं काय? नाही ग, मग सगळं माझंच आहे.
होय तोच आहे.
विनाकारण कशाला काय ते आरोप देते का?
अडवलं मग कृष्ण व्हायला उठला, हे कृष्णाच तोंड आहे.
का?
कोळ्यातल्या बाजारातला दलाल दिसायला लागलाय.
अगं नाही का, खरोखर श्रीकृष्ण.
तू कृष्ण आहे ना?
हो.
काढ तू सामान बाहेर.
आता काय सामान बाहेर काढू?
हा त्या हातात त्याच्या वाजवायचं होतं का नाही?
हा हा हा, बासरी पाहिजे का?
हा
ठीक आहे, बासरी माझ्याजवळ आहे, पण ती तुला दिसणार नाही.
आहे का? काय लय आत बांधून ठेवलेस?
तुझी भक्ती अपुरी पडते.
हा ते बघायसाठी लय भक्ती करावं लागेल.
फार भक्ती करावी लागेल, फार यत्न करावे लागतील.
किती वेळा मग आता धावणारच नाही मला.
नाही, तुला भक्ती जर पाहिजे असेल तर तुला माझ्या संग काय केलं पाहिजे?
हा लपड आज मग काय केलं, काय करायचं नाही मग याच्या संग काय केलं पाहिजे म्हणतोय?
लफडं करायला आले तिथं. अगं ऐकून घे ना ते काय म्हणतोय ते.
मग काय केलं पाहिजे तेव्हा?
अगं माझ्या बरोबर तुला राहावं लागेल, माझ्या बरोबर संग केला पाहिजे, माझी भक्ती केली पाहिजे.
म्हणतोय
कृष्ण म्हणजे काय ते ओळखलं पाहिजे.
माझ्या बरोबर राहावा म्हणतोय दोन मुलं उत्तर.
माझी भक्ती केली पाहिजे, त्याशिवाय तुला कृष्ण कळणार नाही आणि बासरी दिसणार नाही.
अरे रायाच नाव घेऊ नको, सगळ्या पोळी घेऊन राहतो. मला एकट्याला जमायचं, मला एकटीला नाही जमायचं. ऐक माझं काय, सगळ्या पोरी घेऊन थांब म्हणला तर थांबतो.
हा म्हातारे, मुलींचा काय प्रश्न आहे?
हा नाही
16 सहस्त्र गोपिकेचा मी आहे, 16 सहस्त्र गोपिकेचा मी आणि आठव्या पत्न्या माझ्या आहेत.
होय बर.
म्हातारे आडवं बोलू नको,
आडवी नाही अजून उभी आहे, पण तो आडवं चालायला लागलाय बाबा.
मी सांगतो ऐक तुला.
हा
8 माझ्या पत्नी आहेत आणि 8 पत्नीला प्रत्येक पत्नीला 10-10 मुलं आहेत.
बर.
मग मुलं झाली किती?
म्हणजे किती मुले आहेत? 8
8 पत्न्या म्हणजे धर्मपत्न्या 8 आहेत
8 8 10 80.
आणि 16 सहस्त्र माझ्या गोपिका आहेत.
80 मुलं आहे ते, तरी सुद्धा खराब झाला नाही.
80 मुलं आहेत. तुझ्या आईची नालायक तुझ्या दबा चुकाचा बापाला करू.
जरा तरी उतरावाच की ए तुझ्या आम्हाला माहिती सांग, तू हा लहान कशा पार बाबा.
शबास म्हातारे, मी कुठं असतो, मी कुठं आहे, माझं स्थान कुठं आहे, माझा रहिवास कुठं आहे ते मी तुला सांगतो.
हा हा सांग सांग बाबा, सांग सांग.
थोडक्यात सांगतो आहे. जेत जेत संपत्ती आणि दया. काय करते आज
मुजुक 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 नाही का?
म्हातारे?
हा
याची आठवण करून मला दिलीस.
हा
तू किती अगदी सुंदर वाद्य वाजवतेस.
ए येड्या, अजून वाद्य ऐकलीस का बा तू?
हा हो म्हातारे, याच वाद्यापायी मीच या ध्वजावरती 7व्या अवतारात सांगतो तुला आठवण.
हा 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 हा.
याच पायी माझी आठवण म्हणून ध्वजावरती विण्याचं चित्र असणारा माझा भक्त तो वेगळा, आणि ज्याच्या ध्वजावरती मयुराचं चित्र असणारा तो माझा मित्र वेगळा.
बर. अरे माझं वाद्यच तू अजून ऐकलं नाहीस.
काय ग
दुसरे आणि वाद्याचे बोलले आहेत माझ्याकडे.
कंच वाद्य?
आता ही भुम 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 ह्याने तुला ही जी आठवण झाली, आणि दुसरं वाद्य ऐकशील तर अरे
बर, कोणतं ग? बिडी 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 काय बिडी बिडी काय? ऐक. जेत जेत संपत्ती आणि दया दोन्ही वस्ती आली असती ठाया, तित तित जाण धनंजया विभूती माझी ग गवळणी.
हरी बोला पुंडली वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव.
पाऊस यायला लागलाय.
आका
हे तुझ्या आईची नालायक तुझ्या, हा चित्राच्या फोकानं तुला फोकाळली पाहिजे.
काय?
कोण का आकाराम?
अरे आमचा चुलता तो का?
चुलता इकडे
होय. चुलता आमचा का? तुला वाईट वाटायचं काय काम?
काय करतो चुलता? काय करतो?
काय करतोय?
काय करतो?
मसरा दलाल आहे.
मस्तराच्या दलालाचं नाव इथं घेतेस का? तुकाराम म्हण,
हा तुकाराम, ते पुढचं आठवलं त्याला, मी तर काय करू?
तुकाराम म्हण.
तुकाराम पंढरीनाथ महाराज की, जयनाथ बाबा की. आणि परशुराम ताना बायताना आडवा घेऊन पाच पाना. परशुराम ताना बायताना आडवा घेऊन पाच पाना.
ए, काय करतेस? अगं नाही का
परशुराम ताना बायताना आडवा घेऊन पाच पाना.
काय सांगावं?
परशुराम ताना बायताना आडवा घेऊन पाच पाना. जोरदार बोल.
अरे काय पडलंय तुझं बघ की.
आणि गर्दीत खोटा पैसा चालवायला लागलाय. अगे माझा मुतखडा हलवला.
मुतखडा हलिवला काय
तुला काय अक्कल आहे का?
काय झालं?
अरे किती माणसं बसले, तुला काय अक्कल आहे का?
काय झालं? काय बघितलं?
सगळं बघितलं तुझं. हो.
असू दे ग, बघायची वस्तू आहे, बघू दे.
बघायची वस्तू त्याच्यावर लात मारणार होतो मी, पण आता तू मला म्हणली धोतार वर करून काय करतो मी?
हा अरे बाबा, हे टीव्ही बघून आम्ही असंच करायला लागलो. तो फोटो बिटो काढलाच काय?
कशाला फोटो काढायचा का?
असू दे की पाव पाय पै पाहुण्याची नेऊन जाऊ.
पाहुणं तिथनं हलतेलं का? हलतेलं का पट पाहुणं वरीच भर.
तुझी माहिती सांग आम्हाला.
जाऊ बऱ्याने नका जाऊ ठोकाने, जाऊ द्या बऱ्याने नका जाऊ ठोकाने, कुंजवनी हाकान बंद केले वाट, कुंजवनी हाकान बंद केले वाट, कुंजवनी हाकान बंद केले वाट.
कुंजवनी हकान बंद केली वाट, कुंजवनी हकान बंद केली वाट, कुंजवनी हकान बंद केली वाट.
जाणव्या बऱ्याने नका जाऊ ठोकाने, जाणव्या बऱ्याने नका जाऊ ठोकाने, कुंजवनी हाकान बंद केली वाट, कुंजवनी
कुंजवनी हकान बंद केली वाट, कुंजवनी हकान बंद केली वाट, कुंजवनी हकान बंद केली वाट. नंद यशोदेचा कान्हा, नंद यशोदेचा कान्हा, मीचा कृष्ण आठवा. नंद यशोदेचा कान्हा, मीचा कृष्ण आठवा. पहिल्या अवताराच्या म्हणून पडली. पहिल्या अवताराच्या म्हणून पडली. यात तिडा पडील, यात तिडा पडील. चढवया यमुनेच्या घाट, चढवया यमुनेच्या घाट, चढवया यमुनेच्या घाट. कुंजवनी हकान बंद केली वाट, कुंजवनी हकान बंद केली वाट, कुंजवनी हकान बंद केली वाट. चढवया यमुनेच्या घाट, चढवया यमुनेच्या घाट, चढवया यमुनेच्या घाट.